नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट केल्या जात होत्या की दादा 2024 चा पीक विमा आमच्या खात्यामध्ये येणार का, येणार असेल तर किती रुपये हेक्टर पर्यंत येणार, कोण ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर त्या कोण्या पिकासाठी येणार आणि संपूर्ण जिल्ह्यांचा अपडेट सांगा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पिकाचं वाटपाचा अपडेट कुठपर्यंत आलेला आहे, पीक विम्याचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे का, झाले असेल तर किती रुपये हेक्टर पर्यंत झालेले आहे, या संपूर्ण प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, चला तर आपल्या महत्त्वाच्या टॉपिकवर येऊयात. तर शेतकरी मित्रांनो, विविध जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा 25% अग्रिमचा मंजूर झाला होता, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 5 लाख ते 6 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 500 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या 110 मंडळामध्ये 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता. याच्यानंतर परभणी जिल्ह्यातल्या जवळपास 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा सर्वच्या सर्व पिकासाठी पीक विमा मंजूर झाला होता. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यातल्या 4,37,000 शेतकऱ्यांना सुद्धा जवळपास 200 ते 250 कोटी रुपयापर्यंतचा पीक विमा मंजूर झाला होता. म्हणजे राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता. त्याच्यानंतर राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना आपला वैयक्तिक क्लेम दाखल केला होता त्या सुद्धा वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांना वैयक्तिक त्यांचा जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तो पीक विमा मिळणार असल्याची माहिती याच्या अगोदर देण्यात आली होती. परंतु आता विविध जिल्ह्यामध्ये पीक विमा एकाही रुपयाचं वाटप झालं नाही. शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, आमच्या खात्यामध्ये 2024चा पीक विमा येणार का? परंतु याचं उत्तर आहे, सध्या राज्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यातल्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. म्हणजे शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये पीक विमा द्यायचा, कोण्या पिकासाठी द्यायचा, सगळं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. आणि आपण जर पाहिलं तर सगळं हे जे कॅल्क्युलेशन जे आहे याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे, त्याच्यानंतर हिंगोलीचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. मग सगळं कॅल्क्युलेशन जिल्हा स्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून पूर्ण होत असतं. आणि जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून ते कृषी विभागाला डेटा सादर होतो आणि कृषी विभागाला डाटा सादर झाल्याच्या नंतर हे सगळे अहवाल कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर होत असतात आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटप होत असतो. ज्याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2024 साठी जवळपास 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटप केलं जाणार आहे. ज्याच्यामध्ये Cholamandalam MS general insurance company limited, ICICI Lombard, याचबरोबर HDFC Ergo, United India general insurance company limited, SBI life general insurance company limited, याचबरोबर अशा बऱ्याचशा म्हणजे एकूण 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर जवळपास छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, याचबरोबर धाराशिव असेल, या सगळ्या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जास्त मिळणार आहे. कारण की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे हा पीक विमा सर्वात जास्त पीक विमा मराठवाड्यामध्ये भेटणार. याचबरोबर विदर्भ, पूर्व विदर्भाचे जिल्हे जर पाहिलं तर यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर, अहमदनगर, बुलढाणा, याचबरोबर वाशिम या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा भेटणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप का झालं नाही? 25% अग्रिमचा विमा मंजूर असूनही का वाटप झालं नाही? विमा कंपनीच्या माध्यमातून का वाटप केलं नाही हा प्रश्न होता. परंतु याचं उत्तर आहे, राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान खरीप हंगाम 2024 अद्यापही वितरित न झाल्यामुळे शेतकरी बांधवांना हा पीक विमा वाटप झाला नाही असं विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कारण लावलं सांगितलं जात आहे. परंतु हा पीक विमा आता कधी जमा होणार हा शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे, या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून ते मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या पीक विम्याचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. कारण की सध्या बऱ्याचशा जिल्ह्यांचं कॅल्क्युलेशन जे आहे ते सध्या पूर्ण व्हायचं बाकी आहे. तुमचा जर पीक विमा मंजूर झालेला असेल तर तुम्ही प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटवर पाहू शकता. याचबरोबर प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजे पीक विम्याचं एक मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरून तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमचा क्लेम कॅल्क्युलेशन झालेला आहे का, तुम्हाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे, याची सगळी डिटेल तुम्ही व्हॉट्सअपवर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. त्याच्यानंतर उर्वरित पिकासाठी पीक विमा भेटणार. परंतु सरसकट पीक विम्यासाठी आपण जर पाहिलं तर 5 जिल्हे मंजूर आहेत, ज्याच्यामध्ये <clears throat> Parbhani जिल्ह्याचा समावेश आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, परभणी आहे आणि जालना या 5 जिल्ह्याचा समावेश आणि राज्यातल्या जिल्ह्यांमध्ये उर्वरित जो पीक विमा जो आहे त्यांचा क्लेमचा तो पीक विमा भेटणार आहे. परंतु आता 25% पीक विमा शेतकऱ्यांचा जर वाटप त्यांच्या खात्यामध्ये झाला तर हा शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पूर्णपणे त्यांचा पोस्ट हार्वेस्ट असेल, उर्वरित 75% असेल किंवा 25% असेल, हा संपूर्ण पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार असल्याची माहिती अधिकृत अशी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटासा आणि महत्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.